मिरजेतील ज्येष्ठ नेते सी आर सांगलीकर यांना पुणे पोलिसांकडून अटक. मिरजेतील ज्येष्ठ नेते सी आर सांगलीकर यांना पुण्यातील एका गुन्ह्यात पुणे पोलिसांनी मिरजेतून अटक केल्याची माहिती मिळाली आहे. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत राजकीय क्षेत्रात खळबळ उडवून देणारी माहिती समोर आली आहे. सी आर सांगलीकर हे मिरजेतील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून मिरजेची जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला गेल्याने ते काँग्रेसवर नाराज झाले होते. तर त्यांनी विधानसभा निवडणुकीत आपला उमेदवारी अर्ज मागे घेत काँग्रेसच्या खासदार आणि माजी मंत्र्यांवर टीका करत शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा दिला होता. सदर गुन्ह्यांबाबत अधिक माहिती अशी की पुण्यातील बावधन पोलीस ठाणे येथे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये PACL कंपनीची माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने न्यायमूर्ती लोढा समितीच्या ताब्यात असलेली मौजे सूस, तालुका मुळशी येथील एकूण 27,91,90,500 रुपये किमतीची 13.16 हेक्टर जमीन मिळकती विक्री करते वेळेच्या बाजार मूल्यानुसार खरेदी विक्री केली व PACL व गुंतवणूकदार व शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा सी आर सांगलीकर उर्फ चंद्रकांत रामचंद्र सांगलीकर यांना पिंपरी चिंचवडच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मिरजेतून अटक केली आहे. सदरची कारवाई आर्थिक गुन्हे शाखेच्या वतीने पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, उपायुक्त शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे, पोलीस निरीक्षक शिर्के यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन घाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, पोलीस हवालदार बारटक्के व सहारे यांनी केली आहे.